मागच्या काही महिन्यात एक एक करत बऱ्याच घडामोडी घडत आहेत. त्याचा परिणाम जागतिक पातळीवर देखील होत आहे. कोविडनंतर जगाचं चित्रच बदललं आहे. असं असताना जपानी बाबा वेंगाचं भाकीत चर्चेत आलं आहे. इतकंच काय तर भारतावरही त्याचे परिणाम दिसून येतील असं त्यांनी सांगितलं आहे. जागतिक पातळीवर बऱ्याच उलथापालथी सुरू आहेत. सामाजिक, धार्मिक, आर्थिक आणि इतर गोष्टींवर त्याचा थेट परिणाम होताना दिसून येत आहे. असं असताना काही सिद्ध प्राप्त व्यक्तींकडून भाकीतं वर्तवली जात आहेत. काही भाकीतं खरी ठरत असल्यानं आपसुकच विश्वास बसत आहे. दरम्यान दोन हजार पंचवीस हे वर्ष अशुभ असल्याचं मानलं जात आहे. म्यानमारमध्ये आलेल्या भूकंपानंतर चीन आणि आता जपानच्या बाबा वेंगाने एका मोठ्या संकटाचं भाकीत वर्तवलं आहे. जपानच्या बाबा वेंगांच्या मते सुनामी येण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम थेट जपान आणि इंडोनेशियासारख्या देशांवर होणार आहे. रिपोर्टनुसार बाबा वेंगा नावाने प्रसिद्ध असलेल्या रियो त्सुकीने एक भीतीदायक भविष्य वर्तवलं आहे. त्यांच्या मते जुलै दोन हजार पंचवीसमध्ये मोठं संकट येणार आहे. संपूर्ण जगाला एका मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागणार आहे. भूकंप येणार असं भाकीत याच वर्षी जानेवारीत बाबा वेंगाने वर्तवलं होतं. वेंगाने तेव्हा सांगितलं होतं की तैवान, जपान, हाँगकाँग आणि इंडोनेशियातील भयानक भूकंप होणार आहे. तेव्हा याकडे लक्ष दिलं गेलं नाही. पण म्यानमारमध्ये भूकंप झाल्यानंतर जपानचा बाबा वेंगा चर्चेत आला आहे. बाबा वेंगाने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पहिलं भाकीत वर्तवलं होतं. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की दोन हजार वीसमध्ये जगावर एक व्हायरसचं संकट घोंगावणार आहे. याच वर्षी जगावर कोरोना व्हायरसचा प्रभाव दिसला. संपूर्ण जग या कालावधीत भयभीत आणि थांबलं होतं. बाबा वेंगाने एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये फ्रेडी मर्करी यांचा मृत्यू होईल असं सांगितलं होतं. काही महिन्यातच मर्करी यांचा मृत्यू झाला. इतकंच काय तर ब्रिटनच्या राजकुमार डायनाबद्दल भाकीतही खरं ठरलं होतं. कोण आहेत हे जपानचे वेंगा बाबा? बाबा वेंगांचा जन्म एकोणीसशे पन्नासच्या आसपास जपानमध्ये झाला होता. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात एकोणीसशे सत्तरमध्ये एम ए जी ए आर्टिस्टच्या स्वरूपात केली. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून रियो त्सुकी भाकीत वर्तवू लागले. तेव्हा त्यांना बाबा वेंगा या नावाची उपाधी मिळाली. वेंगाने जपानमध्ये भूकंप आणि काही मोठ्या घटनांबाबत आधीच भाकीत वर्तवली होती. त्यामुळे त्यांनी भाकीत वर्तवताच लोकांना तितकाच विश्वास बसत आहे. बीजिंग भूकंप संस्थेच्या शास्त्रज्ञांनी एक अहवाल सादर केला आहे. त्यात असं लिहिलंय की चीनच्या आसपास मोठ्या भूकंपाची शक्यता आहे. हुनान आणि हिमालयाजवळ भूकंप होऊ शकतो. या भूकंपाची तीव्रता आठ रिश्टर स्केल असू शकते. पण हा भूकंप कधी होईल याबाबत काही शक्यता वर्तवलेली नाही. म्यानमारमध्ये मागच्या महिन्यात सात पॉईंट सहा रिश्टर स्केलचा भूकंप झाला होता. तेव्हा तीन हजाराहून अधिक लोकांचा मृत्यू झाला होता. बाबा वेंगाच्या भाकिताचा भारतावर काय परिणाम होणार असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तर दोन हजार चारमध्ये इंडोनेशियामध्ये झालेल्या सुनामीचा प्रभाव भारतावरही झाला होता.
दुसरीकडे चीनच्या शास्त्रज्ञांनी वर्तवलेला अंदाज खरा ठरला चित्र खूपच भयानक असू शकतं. भारत आणि चीन अगदी जवळ आहेत. त्याचा परिणाम उत्तर भारतात दिसून येऊ शकतो.